हिवताप निर्मूलन कर्मचाऱ्यांचे लक्षवेधी आक्रोश निदर्शने. जळगाव मलेरिया कर्मचाऱ्यांचे जिल्हा परिषदेतील प्रस्तावित हस्तांतरण रद्द करण्याच्या मागणीसाठी आणि बायोमॅट्रिक तसेच फेस रिडिंग हजेरी प्रणालीच्या विरोधात आज महाराष्ट्र राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटनेच्या वतीने जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदानावर लक्षवेधी आक्रोश निदर्शने करण्यात आली. राज्यातील हिवताप निर्मूलन कार्यक्रमात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचे जिल्हा परिषदेत हस्तांतरण करण्याचा घाट घातला जात आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. या हस्तांतरणामुळे कर्मचाऱ्यांच्या सेवाशर्ती, वेतन आणि भत्त्यांवर विपरीत परिणाम होणार असल्याची भीती संघटनेने व्यक्त केली आहे. याव्यतिरिक्त कर्मचाऱ्यांनी बायोमॅट्रिक आणि फेस रीडिंग हजेरी प्रणालीलाही विरोध दर्शविला आहे. दुर्गम आणि ग्रामीण भागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही प्रणाली गैरसोयीची आणि त्रासदायक ठरू शकते, असे संघटनेचे म्हणणे आहे. अनेक ठिकाणी नेटवर्कची समस्या असल्याने वेळेवर हजेरी भरणे शक्य होणार नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे वेतन आणि इतर लाभ रोखले जाऊ शकतात, अशी भीती कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली. आज झालेल्या आक्रोश निदर्शनांमध्ये जिल्ह्यातील अनेक हिवताप निर्मूलन कर्मचारी सहभागी झाले होते. त्यांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आणि आपल्या मागण्यांचे निवेदन प्रशासनाला सादर केले. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की जर शासनाने त्यांच्या मागण्यांची दखल घेतली नाही, तर ते या आंदोलनाची तीव्रता वाढवतील.
आक्रोश आंदोलन भव्य असे आक्रोश लक्षवेध आक्रोश निदर्शने करण्यात येत आहे.
या निदर्शनांमुळे प्रशासनाचे लक्ष वेधले गेले असून आता शासन या कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर काय निर्णय घेते, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
यातील दोन प्रमुख मागण्या आहे. जिल्हा परिषदेकडे जे हिवताप विभागाचे जे स्वतंत्र अस्तित्व आहे ते झेडपीकडे वर्ग करणे आणि फेस रिडिंग.
gramastha live संपादक किसनराव जोर्वेकर बातम्यांसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू आहिरे, चाळीसगाव.
मित्रांनो, फेस रिडिंग आणि हस्तांतरण हे दोघे आपल्या अस्तित्वाचे प्रश्न आहे. तर या ठिकाणी आपल्या जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष तसेच सर्व कर्मचारी, सर्व पदाधिकारी यांचं मी संघटनेच्या वतीने स्वागत.